इकडे जातो रस्ता वाल्मिकला. ह्या रस्त्याची साईज बघा केवढी झाली. एवढा रस्ता होता बघा हा विधभर असा एक चालू. पुढे बघा गाडी काय अंदाज यायना झालाय, त्यातच घालायची चालली गाडी. कुठं खड्डा माहिती आहे ना आपल्याला, खड्डा नाही इथं कुठं. अरे लॉक बघा, चिकन बघा खतरनाक झाले. खत
मग विचार करा बत्तीस एकर.
बत्तीस एकर. एक इकली तीन हजार एकर, एक इकली पंचवीस हजार हजाराने एकर
हा.
पंचवीस हजार रुपये एकर.
एकर एक तीन हजार.
अरे बा. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि भटकंतीचा दिवस. तर फायनली भरपूर दिवसांनी आमची होते जंगलामध्ये पार्टी, चिकन भरपूर अशा गोष्टी आम्ही ह्या घेतल्या. ते तुम्हाला पुढं व्लॉग तुम्ही कंटिन्यू जर बघत असाल किंवा बघणार असाल तर तुम्हाला समजूनच जाईल. बाकी सॅड न्यूज म्हणजे आपल्या ट्रॉलीची वाट लागली. बाळूदादांनी बघा हे भरलं कौलं, आमची वरच्या घराचं काम चाललं ना, कौलं भरले तर बघा हे कसं वाकडं झालं, बघा बेंडच झालं. परत इथं पण क्रॅक बसलाय. आता माझ्या मते हा जो बार आहे ना हा चेंज करायला लागेल. ठीक आहे, बघू आता. आणि टायर तर पूर्ण खालीच, साधारणतः एक पाचशे सातशे किलो तरी वजन असेल आत्ता ट्रॉलीमध्ये. तर ठीक आहे, चला आता जाऊया. सामान सगळं भरलं आहे गाडीमध्ये, चिकन विकन सगळं बिल्डरकडे, पण बाकीचं तरी सगळं सामान मी घेतलं आहे. गॅस घेतला आहे, सगळं सामान मसाले विसाले सगळे घेतलेत आणि पाणी बिणी सगळे घेतले. तर चला चला निघूया वरती. कुठं कुठंतरी जायचं डोंगरामध्ये, बघूया कुठंतरी चांगला एक स्पॉट बघूया आणि नंतर तिथं बनवूया जेवण. मागे दुपारचे साडेबारा वाजलेत. आता बघा आम्ही आलो वरती. एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती, जो इकडे जातो रस्ता वाल्मिकला, ह्या रस्त्याची साईज बघा केवढी झाली. एवढा रस्ता होता बघा हा विधभर असा हे करा असा रस्ता होता. हे बघा किती मोठा झाला बिल्डर रस्ता, आहे की नाही?
होय. दोन टेम्पो आरामात पास होतील.
दोन आणि तिसरी एक असली जीप पण पास होईल आरामात.
मग काय आराम.
लय मोठा रस्ता केला, लय मोठा. काय करून देत आहे आता.
म्हणजे लोकांना इथं जरा विचारलं ना तेव्हा हे लोक काय म्हणतात की हा सरळ रस्ता आहे ना, Pandharpaniचा जो रस्ता आहे ना कोकणात जाणारा, त्याला टच होणार आहे. त्याला टच झालं तर मग काय विषयच खोल. आता बाकी इथं ज्यांच्या जमिनी वगैरे असेल ना, विकू नका जमीन. आणि रोड टच असलं तर आहे घातले <laughs> शांतच बसा. दहा वर्षामध्ये बाग चार पाच पट होईल माहिती आहे का पैशाची व्हॅल्यू. मी ॲक्च्युली मी तुम्हाला माझं सांगतो, मी ॲक्च्युली जागा माझी जागा आहे ना ती साडेपाच एकर, ती विकणार होतो कारण की मला जरा पैशाची गरज होती. पण ज्यावेळेस मी हा रस्ता बघितला ना, मग तो जो दुसरा ट्रान्झॅक्शन ते कॅन्सल केलं. म्हणलं नको ते नको आम्हाला, आहे जरा जरा आहे चाललंय ते चालू द्या. इथं म्हणजे कोण विकणं पण झालं माहिती आहे का या जागा, कारण की विदाऊट एनी रिझन एवढा मोठा रस्ता बनवणं शक्यच नाही. काय तर लय मोठं प्लॅनिंग आहे यांचं. तर काय आयला हे कोण आले, हे गँग कोण आहे? अरे रोडवाले, हां रोडवाले असतील, रोडवालेच असतील.
हे रोडवाले असं.
ठीक आहे, बघूया एखादा स्पॉट आणि करूया आपला कार्यक्रम. हे बघा आलोय वरती डोंगरामध्ये. आ बापरे, काय झालं माहिती आहे का, गरमी जरा जास्त झाली ना त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. बाकी रस्ता काय केलं, रस्ता बापच झालाय. तुम्हाला दाखवतो, मगाशी गाडीतनं तुम्हाला दिसलं असं म्हणे हो बघा. आता माझ्या मते ना ही पाईप आहे ना अगं एकदम व्यवस्थित, माझी पण जागा आहे व्यवस्थित खोदून टाक काढली यांनी. हे ह्या माझ्या मते हा पूल काढून टाकतील आणि हा उंच पूल करतील, असा साखव पूल टाईप. इथं एक पूल आहे, तो पण पूल तसंच करतील. पण रस्त्याची लांबी बघा केवढी झाली. बघा तुम्हाला म्हणलं ना दोन ट्रक तर आरामशीर आणि तिसरी एक जीप पण जाईल, एवढा मोठा रस्ता झाला. याच्यावर डांबरी झाला ना खतरनाक. इथं बघा यांनी पाण्याचंच हे पण काढलं, यांनीच इथं खोदलं वाटतं पाण्यासाठी. हां जाऊ द्या, काढू द्या. ते माझ्या मते सिमेंट कॉन्क्रीट वगैरे वापरायला इथं खडे कुणी आणून टाकले काय माहिती, जरा बघायला पाहिजे. इथं बोर्ड बीड लावला ना जरा बरं आहे. जाऊ द्या, आपल्याला आता जायचं आहे वरती. चला पुढं बघा गाडी काय अंदाज यायना झालं, त्यातच घालायची चालली गाडी. पुढं खड्डा माहिती आहे ना आपल्याला, खड्डा नाही इथं कुठं.
लय खाली, लय खाली.
दगड बाहेर आले तर त्याच्यामुळे. अरे इकडे इकडे
<laughs> ज्याच्याकडे थार थार रॉक्स असते त्याने डेअरिंग केली असते का गाडी घालायची?
नाही धरून बस, जोरात टाकणार.
एक मिनिट.
मोबाईल खाली हे पण धर. हा येतो ठेव. बाबा आहे का माझ्या
स्पॉट
ठीक आहे ना.
ऑन the spot आलो.
आम्ही आता आलोय सगळं. हे बघा, हे आपला सेटअप कॅम्पिंगचा. पाणी सांडलं का काय? नाही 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 नाही. बिल्डरला पाहिलं तर पाव पाव पाक बिल्डर चपटा करून टाकला ह्यो.
काय करणार, ऑप्शनच नाही ना.
खायचा सकाळी पाव घेतला आम्ही, आपलाच तो पावाला.
हा,
जर की ते ठेवू की खाली. पाण्याची बाटली बघा बिसलेरी आपली, इथं ठेवूया.
पेपरला पण आलं होतं ना,
आलेलं की सकाळ आलेलं. चिकन बघा, एवढं चिकन आहे आता, फ्रेश कोंबडी.
फ्रेश कापून आणलं.
हे बघा सगळं रेडी आहे आपलं. बिल्डर म्हणतोय की एकच बनवायचं सुकं, त्यामुळं अरे लॉक. कांदे पण आम्ही आणलेत बघा पावशेर. कांदे कापूया जरा. ॲक्च्युली झालं काय माहिती का, जरा जास्त कांदे घेऊन आलो, म्हणलं एक रस्सा बनवायचा. बिल्डर म्हणतो की सुकच, म्हणलं ठीक आहे. बघा कांदा सगळा कापला आहे आपला. हे बघा कांदा, हिला ऑटो फोकस फक्त व्हायला पाहिजे. कांदा, त्याच्यानंतर तेल टाकूया जरा. मस्त आकाश सुद्धा भारी. आणि परिसर बघा बाजूचा, निळा निळा आकाश. हे फक्त हिरवे हिरवे, हे हे अगोदर हिरवं हिरवं होतं, पण हे आता झाले वाळायला लागले. तुम्हाला तुम्ही चिकन बघा.
याच्यामध्ये आपल्याला बनवायचं आहे भात. म्हणजे इकडे चिकन होईल आणि इकडे भात होईल, म्हणजे पटकन जेवायला आपण मोकळं. अगं एवढा भात घेतला आहे बिल्डरने पण आणला याच्यात भात. अरे लय हा बिल्डर आज लय झाला याला. कुठे गेलं का शिजलंय. हे बघा खोबऱ्याचा किस आणि टाकूया अर्धा. त्याचा खोबऱ्याचा किस अगोदर टाकायला पाहिलं होता, भाजायला पाहिलं होतं सगळं. राहू दे, थोडं पाणी टाकतो बिल्डर थोडं.
तुमच्या सोबत सगळेजण चालत, एक जण कोण नऊला येणार, दहाला.
बघा चिकन बघा खतरनाक झाले, खतरनाक. इकडे भात बनतं बरं का. हो का, भातात जरा पाणी टाकलं, पाणी जरा कमी पडलं, शिजलेलं नाही. ही आहे कॅम्पिंग लाईफ. गाडी आपली बघा इथं उभी आहे सगळी व्यवस्थित. आणि हे बघा इकडचा परिसर जबरदस्त आहे की नाही. हे बघा आजीच आहे का माहितच.
आता आम्ही महिंदाच आहे, माझ्याच आहे.
महिंदाचा इकली
मग विचार करा बत्तीस एकर.
बत्तीस एकर, एक इकली तीन हजार एकर, एक इकली अं, पंचवीस हजार हजाराने एकर
हा
पंचवीस हजार रुपये एकर.
एकर एक तीन हजाराने एकर, आठ एकर, सोळा एकर इकली.
अरे बा, तीन हजार रुपये एकर कधी?
तीन हजार झाली. म्हणजे माझ्या मुलग्याच्या लग्न, म्हणजे माझ्या आता मु- मुलग्याला तीन पोरं जा चार चार पाच झाले.
मग नाही म्हटलं तर एक
एक वीस ते
हो.
वीस वर्षापूर्वी.
वीस पंचवीस वर्ष, हां वीस वर्ष.
हां. आणि एक इकली सात हजारानं.
हां आता कोणती विकली का आता?
आता नाही, आता नाही, आता नाही, आता आता
आता राहिल्याच नाही ना जमिनी विकायला.
आता हां पाव घे
राहिलीच नाही.
मग काय पाहिजे?
म्हणजे आम आमचा दीर आहे ना आम्ही.
पाव. हां आता तुमची किती जागा आहे?
आता नाही आमच्या आता जागा.
आता जागाच नाही. मग तुमची शेती?
हा, शेती आहे का की आपली
शेती
शेती
भाताची?
हां वरच्या
खाली ह्या जमिनी वरच्या डोंगरातल्या पडीक आहे त्या.
इकल्या इकल्या बाबा आता.
पडीक असलेल्या विकल्या वय, पडीक असलेल्या विकल्या.
हा, हो. इक नाही नाही, जेव
बसा की या की जेवायला.
जेवा की.
जेवण नाही आता. इथं इथं बाबा नाचना बिचना इथं आम्ही करीतो, सगळं करीतो. गुरं ढोरं होती आता गुरं ढोरं चारायला पण आता तुम्ही अधिकार देणार नाही आम्हाला.
तुम्हाला सांगतो आजी, तुम्ही माझ्या आजीच आहे सा, माझी वहिनी इथले
हा. हो. हो, मग ती माझी नातच आहे.
हां
उज्ज्वला, तिचा वडील ते त्या रुमाल कारखान्यात कामाला लक्ष्मण, ती माझ्या घरात दिल्या माझ्या सख्या चुलत भावाला.
हा. लक्ष्मण. हा, लक्ष्मण लक्ष्मण. हा, हाय माहिती वाटव घर आहे.
विचार करा, अख्ख्या महिंदात साडेपाच एकर माझ्या भावाची जमीन आहे.
हा. हो.
इथं तुम्ही काय पण करा की तिकडं तुम्ही गुरं आणा, चारा, वाळकी लाकडं तोडा, आम्ही नाही काय बोलणार, आपलीच माणसं आहे.
हो.
ही बाहेरची जी आहे तर तुम्ही बाहेरच्या बाहेरच्या माणसासनी दिल्याचा ती तुम्हाला करू देतील का मग?
हो. नाही नाही.
आणि ही जी आम्ही जमीन एवढ्या महाग घेतल्या, त्याच्या तुम्ही चार पट स्वस्त तेच दिल्या.
आता आमची पण.
हा
म्हणजे आम्ही ही जमीन तीस लाखाला घेतल्या,
तीस लाखाला.
हा
तीस लाखाला घेतल्या.
आणि माझी सोळा एकर तीन हजारांमध्ये झाले किती?
मग एक एक खर्च तीन लाख तीन हजार,
सोळा एकरच तीन
हा
मग झालं किती सोळा
तीन हजार.
पंधरा हजार.
हा हो इकली बाबा.
आय चवली. मग
हो बाबा, आता वाल्मिकात आहे आमची पाच एकर आठ गुंठ.
विकू नका ती.
हा नाही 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 नाही.
जमिनी आता विकू नका. आता ह्यो रोड बघताय तुम्ही,
हो आता बाबा इकली.
काय करू शकत नाही आजी तुम्ही, परत काही करू शकत नाही.
आता काय, आता आम्हाला हाकलून लावतील सगळे.
हा
आता खायली माणसं आली तर का नाही
जा पाहू द्या.
राहायला आली ना ती म्हणते
आणि ही काय मराठीची नाही तर यांना काय
चुंबलवासी
हे ज्या बाहेरचे आहेत गुजराती गुजरात.
या या जातीसनी काय फरक नाही पडत. तुम्ही राहावा नाही तर नका राहू, आम्ही पैसे दिलेत ना, आम्ही हेच करणार.
हा हा हा
मग असा विषय झाला. पण आपल्या लोकांनी नाही कळलं जमिनीचं महत्व कधी.
नाही नाही सगळे लोकांनी इकली बाबा सगळे.
आता कळलं.
आता बाबा आम्हाला हाकलून लावतील त्याचं काय आहे? आम्हाला आता बसाय जागा नाही राखल्याला रांडा मेलेनी आमच्या आमच्या त्यानी नाही, आम्ही दिली म्हणून त्या माणसाने घेतली.
हा तेच की ते थोडे आले तुमच्याकडे मागायला,
त्या काय हा काय ती आमच्याकडे मागाय नाही आली तर बाबा.
तुम्ही तुम्हाला विकायची होती म्हणून घेतली त्यांनी. हे बघा पूर्ण कलर कसं झालंय,
आज या किंवा जेवा.
नाही नाही आताच बाबा जेवलो.
कलर कसं झालाय,
नॉनव्हेज खाता का?
हा
मटन चिकन खाता का?
खातो की
या किंवा
खावा की या.
नाही नाही आता जेव नाही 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 ग बाबा जेवलो मी आता.
अहो या.
नाही ग माझ्या वासरानं बोलला ते.
एक नंबर. कसं झालं बिल?
हो
एक नंबर. खरंच खरंच नाही, जरा आपले ग्रेव्ही आपलं पाणी टाकलं पाहिजे होतं.
खरंच नाही झालं ना, पाणी कमी पण.
आता इथं जर काय केलं सा तर पाणी लागेल का?
बस बघा सगळं झालंय ओके मध्ये, मस्त पार्टी झाली. काय जास्त असं वाटत नाही काय शूट वगैरे केलंय, पण ठीक आहे. एक डिसेंट ब्लॉगसाठी आपला म्हणजे डिसेंट हां डिसेंट व्हिडिओसाठी नॉर्मल कंटेंट हे झालं. बाकी मागं निसर्ग बघू शकता, आपला कॅमेरा एक नंबर आहे भारी. आता माझ्या मते माझा जो माईक आहे त्याची पण बॅटरी संपली, त्यामुळे काय सुधारणा. आता झालं काय माहिती का, जेवायला बसलो तेवढ्या ती आजी आली. त्या आजीने एवढी त्यांची व्यथा सांगितली ना, काय विचारू नका. स्वतः आता ते आता इथं ती कशाला आलेली ते बी सांगतो. इथं आमचे झाडं कापून ठेवलेत ना, म्हणजे झाडं जेसीबी ज्यावेळेस म्हणजे जागा माझी प्लेन केलेली त्या जेसीबीने थोडी झाडं पडलेली, तर ती पाळी घेऊन आली आणि पाळीने ती झाडं कापत होती. म्हणजे त्या बाईची बत्तीस एकर जागा होती, बत्तीस एकर बत्तीस एकर जागा होती, तरी पण दुसऱ्यांच्या शेतामध्ये येऊन लाकडं, घरातलं चूल पेटवण्यासाठी लाकडं घेऊन चालले. म्हणजे बघा कशी अवस्था आहे. व्हिडिओच्या स्टार्टिंगला पण सांगितलं आणि आता पण सांगते, जागा असली तर विकू नका, काय नका. माझ्या डोक्यामध्ये एक आलेला म्हणजे विकण्याचा हे, पण नंतर नको म्हणलं, त्यामुळे आता नाहीच. मोस्टली पाटणेरीमध्ये ना, म्हणजे जे पाटण म्हणजे मराठी लोक फार कमी आहेत, बाहेरचेच जरा सात बारा जर तुम्ही बघितलं ना, बाहेरचेच लोक जास्त आहेत. आणि गावातली म्हणजे लिमिटेड, म्हणजे आमचं हे पाणेरीच नाही सांगत आहे, दुसरी पण भरपूर गाव आहेत. जमिनी काही विकू नका तुम्ही, कारण की भरपूर असं डेव्हलपमेंट होणार आहे. त्यामुळं त्यामुळे शांत बसा. भले पैशाची जरूरत आहे पण काहीतरी हे करा. बाय विकायचं असलं मराठी माणसाला विका, एवढंच म्हणणं आहे. जाऊ द्या, चला आता सांगण्यासारखं आणि दाखवण्यासारखं काही नाही. आता आम्ही चाललोय परत खाली, ज्या रस्त्याने आम्ही आलो त्याच रस्त्याने आम्ही खाली जाणार. तर ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.